You're watching Ahmednagar City Channel.
आणि खासदार सुजय विखे यांनी मिळून उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लावला असं म्हटलं जातंय, पण आता मागे काही दिवसांपूर्वी तेथील थोडासा एक भाग असा पडला म्हण म्हणतायत, एका गाडीवर तो भाग पडलाय, त्यामुळे गाडीचं पण फार मोठं नुकसान झाले. काय याचं श्रेय तुम्ही घेताय का आणि या उड्डाणपुलाचं काम आणि झालेल्या निकृष्ट कामाबद्दल काय सांगाल?
नाही, असा कुठेही भाग बीग पडलेला नाही. असा भाग बीग जर पडला तर ते उड्डाणपुलाचं शेवटी हे सगळं ऑडिट असतं, नॅशनल हायवेची एजन्सी असं काही होत नसतं. जसं मी मगाशीच म्हटलं की राजकारणामध्ये हे आरोप वगैरे चालू असतात, त्याच्यातला तो भाग आहे. त्यामुळे असा उड्डाणपूल वगैरे असं काही म्हणजे पडत नसतो. हा खरं तर एक
नाही, पण त्याचा काही म्हणजे साईडच्या एक गाडीवर तो पडलाय.
नाही, तसं नाही. गाडी त्या एका डिवायडर धडकली आणि धडकल्यानंतर तसं झालेलंच नाही, ती गाडी धडकली आणि त्याचं जे वरचं एक त्याला फिनिशिंगचा जो याचा पार्ट केलेला असतो, फिनिशिंगचा म्हणजे डिझायनिंगचा, जसं आपण भिंतीवरती पी ओ पी करतो तशा प्रकारे जे काही केलेलं असतं, तर धडकल्यानंतर तो त्याच्यावरती पडला, तसा तो पार्ट तसा तसा गाडी धडकल्यानंतर तो पा पार्ट पडला, मग त्याला झटका बसल्यानंतर ते पडलं.
हां. हां. डिवायडरवर. अच्छा, बर.
असा कुठलाही उड्डाणपुलाचा भाग वगैरे पडलेला नाही, ते पडत नसतो एवढं.
नाही नाही, पण ते त्या गाडीवर पडलं, ते जर एखाद्या व्यक्तीच्या अंगावर पडलं असता तर मोठी दुर्घटना झाली असती ना.
ते गाडी धडकल्यानंतर ते पडलं आणि ते काय असं काय भाग बिग नाही पडला. शेवटी आज ही नॅशनल एजन्सी आहेत, शेवटी नॅशनल हायवे, शेवटी आज पी डब्ल्यू डी असेल किंवा नॅशनल हायवेची एजन्सी असतात, एवढं सोपं काम नसतं. त्याच्या अगदी एजन्सीवरती गुन्हा दाखल झाला असता, तसा प्रकार घडू शकत नाही. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, गांभीर्याने असतात हा विषय. कारण पूल अशी एवढी सोपी गोष्ट नाही. कारण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पूर्वी एक शाळा, जुन्या काळातली एक शाळा होती वीस पंचवीस वर्षापूर्वी, ती कोसळली, त्याच्यामध्ये काही दुर्दैवी घटना घडल्या. एक कोल्हापूरचा दोन हजार सतराच्या काळामध्ये एक पूल रात्रीतून वाहून गेला होता, तो जुना झालेला होता. एक बस त्याच्यामध्ये बरेच लोक वाहून गेले. नॅशनल हायवे स्टेट हायवेवरती एक तो रोड पूल होता. म्हणजे हे सगळं जुनं होतं, पण हा नवीन आहे, नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे हा बांधलेला आहे. याला एक स्ट्रक्चर ऑडिट असतं, त्याची लाईफ असती, ती जबाबदारी मेंटेनन्स त्याच्याकडे असते. त्यामुळे असा कुठेही भाग पडलेला नाही आणि तो असा पडत नसतो, तो फिनिशिंगचा पार्ट असतो, असं काही कुठलं ते पडत नसतं. जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र रेखाटण्या अगोदर जे सगळं त्याला फिनिशिंग केलेले आहे, ते फिनिशिंग म्हणजे प्लॅस्टरवरती जे आपण जे आर सी सी जे आहे ते आर सी सीवरती जे प्लॅस्टर करतो आणि प्लॅस्टरवरती जे फिनिशिंग असतं तर त्याच्यातला तो पार्ट होता, कारण ती गाडी धडकली त्या स्पीडमध्ये त्याला, म्हणून तो तसं झालेला आहे. पण असं काही कुठला उड्डाणपूल पडत नसतो, एवढी काही ती सोपी गोष्ट नाही, कारण की हे शक्य नसतं. कारण नगरमध्ये आज जेवढे छोटे पूल होते हे सगळे आम्ही काढलेत, म्हणजे छोटे वड्या नाल्यावरचे पूल होते हे सगळे जवळपास आता फक्त एक दोन तीन राहिलेत. ते सगळे म्हणजे जवळपास हे साठ सत्तर वर्षापासून हे पूल होते. आता नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे आर सी सी पूल आम्ही करायला घेतलेले आहेत, त्यामुळं हा तर फार मोठा उड्डाण पूल आहे, त्यामुळे तसं काही घडू शकत नाही.
तुम्ही म्हणतायत की उड्डाणपुलाचा तो भाग वगैरे असा ते फिनिशिंगचा भाग वगैरे पडलाय, पण त्या गाडीला गाडीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान पण झालंय आणि ती गाडी मग तुमच्या काही कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर तिथून काढून घेण्याचाही प्रयत्न केला असंही म्हटलं जातंय.
नाही, ह्याच्यावरती जो काही संबंधित गाडीचा तिथं धडकल्यानंतर त्याला लोकांनी तिथं अडवणूक केली.
हं. हं.
अडवल्यानंतर त्याला सांगितलं की आम्ही इथले स्थानिक लोक आहोत आणि हा जो काही भाग पडला याचा तुला पैसे द्यावे लागतील, खर्च द्यावा लागेल.
हं. हं.
आणि मग तो संबंधित जो व्यक्ती होता तो आमच्या परिचित होता, कारण तो नगरमधला स्थानिक मनुष्य होता. त्याने आम्हाला फोन केला की असं असं होतंय.
हं.
आणि मग तिथून अगदी पोलीस यंत्रणा असेल, बाकीचे काही लोक असतील ते जमा झाले आणि त्या माणसाला तिथून त्यांनी बाहेर काढलं. म्हणजे त्याला पैशाची मागणी, हे उड्डाणपुलाचं जे काय आता तू धडकवलंय आणि जे काय ते भाग त्याचा फिनिशिंगमधला जो पार्ट पडला तर तो तुला द्यावा लागेल, अशी जी काही मागणी सूचना जी करत होते तर त्यामधला हा सगळा भाग होता.
हं. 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 हं.
आणि त्याच्यातलं जे एक राजकारण असतं, जसं मी तुम्हाला सांगितलं, कुठल्या गोष्टीचं फक्त विरोध केला आणि ती बातमी वेगळ्या प्रकारे जर सांगितली तर त्याच्यातनं काहीतरी वेगळं निर्माण करायचं आणि राजकीय मी एक वेगळं काहीतरी अस्तित्व आहे हा जो दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न असतो तर हाच त्याच्यामधला भाग असतो.
हं. हं.
बाकी कुठलाही त्याच्यामध्ये प्रकार हा नसतो.
हं.